नमस्कार, मी राकेश सूर्यवंशी. आपण पाहताय LokRaja बातमी समजेची. सध्या पुण्यामध्ये गणेशोत्सव चालू आहे, तर आपण गणपतीचे देखावे आणि उत्सवाचं स्वरूप पाहण्यासाठी महात्मा फुले अखिल मंडई मंडळ महात्मा फुले मार्केट पुणे येथे आलेलो आहोत. तर आपण अ, तेथील ते जे मंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांना विचारणार आहोत की त्यांच्या मंडळाचं काय वेगळेपण. नमस्कार सर, आपलं मंडळाचं किती वर्ष आहे?
मंडळाचं यंदाचं एकशे एकतीसावं वर्ष आहे. चौदा सप्टेंबर अठराशे चौऱ्याण्णवला या गणपतीची स्थापना झाली. आमच्या मंडळाचे संस्थापक डोंगरे नाथुराम डोंगरे पैलवान हे तुळजाभवानीचे निस्सीम भक्त. तुळजाभवा त्यांना मूलबाळ होत नव्हतं, म्हणून तुळजापूरच्या मंदिराच्या कळसामध्ये अशीच शारदा गजाननाची मूर्ती आहे. त्या मूर्तीला ते नवस बोलले की मला मूलबाळ होऊ दे, अशीच मूर्ती मी या ठिकाणी बनवीन. त्यानुसार त्यांना यथावकाश मुलगा झाला. सांगलीचे राजे पटवर्धन, पूर्वी राजांकडे कलाकार आश्रित असायचे, त्यां सांगलीच्या राजा पटवर्धनांकडे लेले नावाचे आर्टिस्ट होते. त्या आर्टिस्टनी हा गणपती बनवला आहे आणि त्या काळातला इको फ्रेंडली गणपती म्हणजे कागदाचा लगदा, लाकडाचा भुस्सा, डिंका असेल, गूळ असेल, याच्यापासून बनवलेला हा गणपती आहे. गेले एकशे एकतीस वर्ष आम्ही चांगल्या पद्धतीने या मूर्तीची जपणूक करतो. संपूर्ण धार्मिक पद्धतीने गणेशोत्सव आम्ही साजरा करतो. सकाळी अभिषेक असतात, होम हवन असतं, संध्याकाळी सायनपूजा असते आणि आरती असते. अशा पद्धतीने आम्ही सा <coughs> उत्सव साजरा करतो.
देखावा जो गणपतीचा बनवला आपण, त्या देखाव्याचं काय वेगळेपण आपल्याला किंवा त्याचे खास
वेगळेपण म्हणजे काल्पनिक देखावा आपण करत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचं यंदाच्या वर्षीचा देखावा हा पाषाणात कोरलेलं शिवालय असा केलेला आहे. आमचे कलाकार विशाल ताजनेकर हे हा सगळा देखावा साकार करतात आणि त्यांच्याबरोबरचे जवळजवळ शंभर सव्वाशे कलाकार एकत्र येऊन हे काम करत असतात. यंदाच्या वर्षी पाऊस पाणी चांगला झाला आहे, काही ठिकाणी पूरस्थिती होती. पाऊस चांगल्या झाल्यामुळं शेतकरी तसा आनंदी आहे. त्यामुळे यंदाच्या वर्षी पहिल्या दिवशीपासून गर्दी आहे आणि ती सतत वाढत चालली आहे. दरवर्षी साधारण तिसऱ्या चौथ्या दिवसानंतर गौरीचं विसर्जन झाल्यानंतर गर्दी चालू होती, पण यंदाच्या वर्षी पहिल्या दिवशीपासूनच गर्दी आहे. लोक आनंद घेत आहेत, गणपती बाप्पांचं दर्शन घेत आहेत, अगदी मनापासून या ठिकाणी येतात.
ती देखाव्याची संकल्पना कोणाची होती?
खरं सांगायचं तर आम्हाला वेगवेगळी स्केचेस कलाकार घेऊन येतो, त्यातला एक स्केच आम्ही चॉईस करतो. पण कलाकाराने काम चालू केल्यानंतर आम्ही त्याला किंचितही डिस्टर्ब करत नाही, त्याच्यामध्ये आम्ही जात नाही. तो त्याची कला उत्तमपणे सादर करतो. आम्ही जर मध्ये गेलो तर तो डिस्टर्ब होणार आणि मंडळाचे कार्यकर्ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत. उद्या कोण काय म्हणणार, अरे हे इथं नको, ते तिथं नको. तसं न करता आम्ही कलाकारावरती सर्व सोपवतो.
आपण या गणेशोत्सवाच्या माध्यमातून लोकांना काय संदेश द्याल, काय मेसेज द्याल की?
एकतर सर्वांनी आनंदी राहायचंच आहे, प्रश्नच नाही. आणि सध्याची परिस्थिती महाराष्ट्र असेल, देशामध्ये असेल, महिलांवरचे अत्याचार वाढलेले आहेत. ते अत्याचार रोखण्यासाठी जे जे काही करता येईल ते पोलीस प्रशासन असेल, शासन असेल, यांनी पुढाकार घेऊन करावं. त्याप्रमाणे नागरिकांनीसुद्धा सावध राहावं. आपल्या मुलीबाळींना जास्ती जपायचं कसं ते जपावं, अशी माझी विनंती राहील.
धन्यवाद. नमस्कार, आपण आलेलो आहोत अखिल मंडई गणेश मंडळामध्ये. तर तिथला आपण तो देखावा पाहिलेला, एकदम पुरातन असा ऐतिहासिक देखावा त्यांनी बनवलेला आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर, किती वर्ष आहे मंडळाचा?
आपल्या मंडळाचे एकशे एकतीसावं वर्ष आहे. मूर्तीलाही तेवढेच वर्ष झालेले आहेत. आणि आपली मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे इको फ्रेंडली मूर्ती आपली त्या काळापासून. आता आपण आत्ता बघतोय की आता इको फ्रेंडलीचं जे आलं आहे की कुठलं पोल्युशन नाही झालं पाहिजे, काय नाही, पण आपली त्या काळापासून इको फ्रेंडली मूर्ती आहे.
आपल्या देखाव्याचं काय विशेषता, काय संकल्पना कोणाची होती, काय
देखाव्याचा आपला जो आर्टिस्ट जो दरवर्षी डेकोरेशन करतो तो आपल्याला दोन डिझाईन्स अध्यक्षांजवळ देतो आणि त्यांना जे सगळ्यांबरोबर डिस्कस करून जे पटतं ते त्यांच्या ताब्यात देऊन टाकते, बाबा असं आपल्याला करायचं आहे. आणि बाकी मग तो कलाकार कामाला लागतो. एक दीड महिना तरी काम चालू असतं.
लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि आता लोकांचं खूप गर्दी दिसते, तर ते कसं करता आपण व्यवस्थापन वगैरे पूर्ण त्याचं नियोजन?
आपलं नियोजन म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपले कार्यकर्ते इतके असंख्य आहेत की नियोजन करायला खूप सोपं जातं. आपले वेगवेगळे गट तयार करतो आपण, कुणालाही त्रास होऊ नये पब्लिकला, लेडीज असतील काय, आपण बाउन्सर ठेवलेत, लेडी बाउन्सर ठेवलेत की कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये लेडीजला सुद्धा किंवा कुठल्याही वयस्कर लोकांना, लहान मुलांना, त्या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे.
तर आता या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आपण अ, गणेश भक्तांना काय संदेश द्याल किंवा काय सांगाल?
सगळ्यात पहिले तर मी सगळ्यांना विनंती करेल की आपल्या बाप्पाला नक्की सगळ्यांनी आवर्जून यावं, दर्शन घ्यावं. आपलं एवढं भव्य डेकोरेशन जे केलं आहे त्याचाही आस्वाद घ्यावा आणि सगळ्यांनी आनंदाने हा गणेशोत्सव पार पाडावा.
धन्यवाद.